नगर शहरात क्लेरा ब्रुस मैदानावर 3 फेब्रुवारीला ओबीसी मेळाव्याच्या ठिकाणाहून बुलेट मोटरसायकल चोरीला गेली. ही चोरीची बुलेट एका लष्करी जवानाला विकण्यासाठी लष्करी हद्दीत गेलेल्या चोरट्याला पुणे येथील दक्षिण कमान मिलिटरी इंटेलिजन्स पथक आणि कोतवाली पोलिसांच्या पथकाने संयुक्त कारवाई करत पकडले. त्याच्याकडून चोरीची बुलेट हस्तगत करण्यात आली. दिलीप दत्तात्रय शिंदे उर्फ डबल्या, राहणार गोंधळेमळा, नागरदेवळे, तालुका नगर असे आरोपीचे नाव आहे. दक्षिण कमान मिलिटरी इंटेलिजन्सच्या पथकाला मंगळवारी 6 फेब्रुवारीला अहमदनगर कॅम्प परिसरात एक इसम काळ्या सिल्वर रंगाची विना नंबरची चोरीची बुलेट एका लष्करी जवानाला विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती मिळाली. ही माहिती मिळताच मिलिटरी इंटेलिजन्स यांनी कोतवालीचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना याबाबत कळवले. त्यांनी कोतवालीचे एक पथक मिलिटरी इंटेलिजन्स पथकासोबत कारवाईसाठी पाठवले. या दोन्ही पथकांनी कॅम्प परिसरात जाऊन दिलीप दत्तात्रय शिंदे उर्फ डबल्या याला पकडले. त्याने सुरुवातीला त्याच्या ताब्यातील बुलेटबाबत उडवाउडवीची उत्तरे दिली. मात्र कसून चौकशी केल्यावर त्याने 3 फेब्रुवारीला क्लेरा ब्रुस मैदानावर ओबीसी मेळाव्याच्या वेळी पार्किंगमधून बुलेट चोरी केल्याची कबुली दिली. आरोपी शिंदे सराईत गुन्हेगार असून त्याच्याविरुद्ध भिंगार कॅम्प, तोफखाना आणि शिरूर जिल्हा पुणे येथे मोटरसायकल चोरीचे एकूण 3 गुन्हे दाखल आहेत.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.